महाराष्ट्राच्या विकासाची खुंटलेली गती वाढविण्यासाठी आणि जनादेशाचा आदर करून राज्यातील पन्नास आमदारांनी स्वतःहून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना साथ देण्याचा निर्णय घेतला. अनेकांनी तर मंत्री असूनही मंत्रिपदाचा त्याग केला आणि एकनाथ शिंदे यांना समर्थन दिले. त्यावेळेपासून ठाकरे गटाकडून या पन्नास आमदारांवरती खोके घेतल्याचे आरोप होत आहेत. विरोधक म्हणून आणि सत्तेवरून पाय उतार व्हावं लागल्यामुळे त्यांचे आरोप आपण समजू शकतो, त्याला जनताही फारशी गांभीर्याने घेत नाही. मात्र आता कधी आघाडीच्या तर कधी भाजपाच्या आडोशाला उभे राहून दलाली आणि स्टंटबाजी करणाऱ्या आमदार रवी राणा यांच्याकडूनच खोक्यांचे आरोप आपल्यावर झाले आहेत. सत्तेवर लाथ मारणारा आपल्यासारखा स्वाभिमानी मनुष्य असले आरोप सहन करणार नाही. त्यामुळे आपण रवी राणा यांच्यावर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल केला आहे. त्यांनी आरोप सिद्ध करावेत, नाहीतर माफी मागावी आणि त्यांना जशास तसे उत्तर देऊ, असा जोरदार पलटवार बच्चू कडू यांनी केला. नागपूर येथे बच्चू कडूंची जोरदार पत्रपरिषद झाली. आमदार बच्चू कडूंचे काय म्हणणे आहे हे ऐकूया त्यांच्या शब्दांमध्ये.
आपण अतिशय भरपूर संख्येने इथं आला त्याबद्दल आपल्या सर्वांचं स्वागत. खरं तर एक विषय आहे, मला वाटतं जेव्हा दहीहंडी होती, दहीहंडीपासून रवी राणानं पहिलेपासून आरोप सुरू केले आणि ते आरोप अतिशय गंभीर स्वरूपाचे होते. विरोधक जेव्हा आरोप करत होते खोकेच्या बाबतीत, तोपर्यंत एक विरोधक आहे, सत्ता गेली म्हणून हे काही सांगत असेल, लोक त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, आम्हीसुद्धा गांभीर्यानं एवढं घेतलं नाही. पण तेव्हा सत्तेतलाच आणि जो मंत्रिपदाच्या ला लाईनमध्ये आहे असं सत्तेतला माणूस जेव्हा आपल्या घरातलाच माणूस जेव्हा एखादी गोष्ट आरोप करतं तेव्हा लोकांपर्यंत जाणारा संदेश हा फार वाईट असतं. तुम्हाला माहीत आहे, तुमच्या आणि आमच्या कोणाच्याही आयुष्यामध्ये कष्टाशिवाय काही भेटत नाही. आणि मग एवढ्या वीस वर्षाची आमची मेहनत, मग आंदोलन असन, अनाथाचे असन, अपंगांचे असन, शेतकऱ्यांचे असन, हे सगळं बगर पक्षाचं, बगर पार्टीचं, बगर झेंड्याचं, बगर धर्माचं, बगर पैशाचं आम्ही निवडणुकीत चार वेळेस निवडून आलो. आणि चार वेळेस म्हणजे वीस वर्षानंतरच्या या सगळ्या याच्यावर इतक्या खालच्या स्तरावर धरून आरोप करणं हे अत्यंत आम्हाला मनाला लागणार आहे. आणि म्हणून आम्ही थेट आता प्रश्न राणा असा का बोलला, त्याची एकट्याची बोलाची कुवत नाही, ताकद नाही, तो कोणाच्या भरोश्यावर बोलतोय हे तपासणं फार महत्त्वाचं आहे. त्यांना एकावरच प्रश्नचिन्ह निर्माण केले नाही, फक्त बच्चू कडूवर प्रश्नचिन्ह नाही तर पन्नास आमदारावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. मग पन्नास आमदारावर जेव्हा प्रश्नचिन्ह निर्माण होतं तेव्हा सी एमवर पण प्रश्नचिन्ह निर्माण होणार, देवेंद्रजीवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार, अमितजी शहावर प्रश्न निर्माण होणार, मोदीजीवर प्रश्नचिन्ह निर्माण होणार का तुम्ही जे काही गुवाहाटीला नेलेले आमदार हे पैशानं नेले आणि पैसे तुम्ही दिले, अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत.
आणि खाजगी गोष्ट तर अशी आहे का ती माझ्याकडे आता चार पाच दिवसांना काही व्हिडिओ एक येणार आहे बैठकीतला, का बच्चू कडूला आता थंड करायचं, याला उघडं कसं पाडता येईल, कशा पद्धतीनं याला वेगवेगळे आरोप लावायचे, चुकीचे आरोप लावून कसं करायचं, ते व्हिडिओ आल्यावर तर मी सांगणारच आहे तुम्हाला. ते व्हिडिओ काही गोष्टी अशा कळल्या का काही गोष्टी अशा करायच्या का आपलं राज्य सरकार मदत करत नसेल तर केंद्राकडून मदत करून कसं बच्चू कडूला अडचणी जाण्याचा, असे काही प्रश्न सवाल सुरू आहे. ते सध्या जेथपर्यंत व्हिडिओ आमच्या हाती येत नाही तोपर्यंत आम्ही ते समोर काढणार नाही. परंतु आत्ता या प्रश्नाचा अर्थ हे आहे की आम्ही सांगितलं का एक तारखेपर्यंत त्यांनी पुरावे दाखल करावे. एखादा जेव्हा आरोप करतोय, एखाद्या मीडियावर आरोप होतं, पत्रकारावर आरोप होतं, अधिक कोणावर आरोप होतोय, तर त्याचे पुरावे असल्याशिवाय बोलू नये असा साधारण नियम आहे. आणि पुराव्याशिवाय कोणी बोलत नाही अशी एक थोडी व्यवस्था आहे. खोके घेतले इथपर्यंत लोकांना काही वाटत नव्हतं, पण डायरेक्ट पैशाचे आरोप केले. खोके म्हणजे काय कळत नाही. आम्ही कोर्टात तर जाणारच आहोत, सी एम साहेबांना पण नोटीस देणार आहोत, देवेंद्रजींना पण नोटीस देणार आहोत का तुम्ही किती दिले, दिले असेल तर ते सांगा आणि दिले नसेल तर ते स्पष्ट येऊन सांगा, जे काय असेल. कारण आता प्रश्न राजकारणाचा नाही. आम्ही ज्या डोक्यातून गेलो होतो की बाबा आपण गेलो नाही गेलो तरी सत्ता बनणारच आहे, सगळी सत्ता बनल्यानंतर पुन्हा जे काही आता मतदारसंघातले महत्त्वाचे कामं आहे ते अडचणीत यायला नको. काही गोष्टी अपंगाच्या मागच्या अडीच वर्षाच्या काळात झाले नाही, मग दिव्यांग मंत्रालय असेल, रोजगार हमी योजनेतून शेतीचे कामं असेल, जे काही गोष्टी आहे ह्या या माध्यमातून कसे करता येईल ह्या सगळ्या चर्चा झाल्या आणि मग आम्ही पाऊल टाकलं. मी आणि माझ्यासोबत राजकुमारजी होते. आणि हे गेल्यानंतर एक विकासाच्या वेगळ्या गोष्टीनं दिशेनं आपण पाठिंबा देत असताना आता प्रश्न अस्तित्वाचा आहे, आमच्या अस्तित्वाचा आहे. कारण इथं मंत्रिपद महत्त्वाचं नाही, विकास थोडासा आपण बाजूला ठेवू, पण आमच्या अस्तित्वालाच कोणी जर आता स घरातलाच माणूस जर बोट टाकत असेल तर ते बोट छाटण्याचंही काम बच्चू कडू केल्याशिवाय राहणार नाही. आणि मग यासाठी एक तारखेला आम्ही राणाला वेळ दिलेला आहे. तो कसा निवडून आला, काय आला, कोणत्या पार्टीतून आला आणि विमानात बसल्यानंतर दिल्लीत उतरल्यावर कोणत्या पार्टीला पाठिंबा दिला हा विषय महत्त्वाचा नाही, राजकारणात आहे. काय निर्णय कोणी घेतं आपल्या सोयीचे घेत राहतो तो भाग अलग आहे. पण कोणावर आरोप करताना अशा पद्धतीनं आरोप करणं, या पद्धतीनं त्याचं अस्तित्वच पणाला लावणं हे फार चुकीचं आहे. आणि म्हणून आम्ही पुरावे मागितले एक तारखेपर्यंत. एक तारखेपर्यंत राणानं पुरावे द्यावे. जर एका बापाची औलाद असेल तर तो पुरावे देईन, नाही दिले तर आम्ही त्याला याच्यानंतर मी मागेही सांगितलं त्याला एक आम्ही त्याच्या नावाची एक घोषणा करणार आणि एक तारखेला सुद्धा आत्ता बरेच आमदार आमच्या संपर्कात आहे. सात ते आठ आमदारांचा फोन येऊन गेला का बाबा हे आमच्यासाठी आता अस्तित्वाला प्रश्न निर्माण झाला आहे, आमच्या अस्तित्वाला प्रश्न निर्माण झाला. आज बच्चू कडूवर आरोप सत्तेतल्या माणसानं करावं, उद्या आम्ही ज्यांना पाठिंबा दिला, ज्यांनी कष्ट घेतले, तुम्हाला माहीत आहे काय हे सत्ता बदलल्या झाल्यानंतर राजकारणाचा एक वेगळ्या प्रकारचा मोठा बदल आम्ही पाहतो ते राज्यामध्ये पड पडताना दिसतो. आणि मग हा बदल होत असताना आम्ही सगळे टोमणे ऐकतो आहे. आता आम्ही ज्या विचारधारेने गेलो ते खालच्या माणसापर्यंत जाऊन पोहोचणं याला वेळ लागेल, परंतु आज जे पाहतो कोणी लग्नात गेलो, अरे खोकेवाला आला, त्याला तुम्ही शिक्कामोर्तब करून टाकलेला आहे. आणि मग हा आमच्यासाठी अत्यंत मला वाटते दुर्दैवी गोष्ट आहे, अत्यंत वाईट गोष्ट आहे. कारण आम्ही काही कुठल्या पार्टी पक्ष किंवा पैसे लावून निवडून आलो नाही, वन मॅन आर्मी म्हणून धावत गेलो, कार्यकर्त्यांना मेहनत केली, प्रचंड कार्यकर्ता पाठीशी उभा राहिला, अपंग अनाथांचा आशीर्वाद आम्हाला भेटला आणि गावगाड्यातल्या खेड्यातल्या माणसांना एक डावनी चार वेळा बच्चू कडूला मतदान केलं.
Vidarbha news bureau, Amravati.